नाही, कालच इल्ली ती सगळी. काल संध्याकाळी बरोबर गावतो माका.
फुलच ना, फुल हे फुललेली.
हम्म.
काल संध्याकाळी
हो, काल संध्याकाळी येऊन गेला इथे.
कळी मिळाली.
ती शिरडाची पाना दिसतात ना, ती शिरडा घेऊन गेले खाली.
तर हय एका ठिकाणी काल धरण गेलेली आहेत, म्हणजे आज ती खराब झालेली आहेत, त्यामुळे आजची नाही आहेत ती. आज खंय गावतात का बघूया. जास्त तरी झाडांच्या पेडात गावतात. पावसामुळे कोकण पूर्णपणे हिरवागार झालेला. आता आम्ही रानात ना वरती बरीच इलो, गाव तिकडे खाली रावला, आम्ही खूप वरती इलो आता सड्यावर. तर फक्त एकाच ठिकाणी जे काल फक्त धरून गेलेली होती, आज काय नाही अळंबी. आज बऱ्यापैकी शोधलं सड्यावर काय, आता वरतीपर्यंत इलेलं. आता हय खय गावली तर, नाही तर पुन्हा मग काय नाही आज. ही बघा अशी जी पेडा आहेत, पेडांवर असतात, ह्याच्यावर नाही आहेत. ही बघा, वाळी आहे, पाणी जास्त नाही पण अशी वरना इली आहे, इकडे खालीपर्यंत जाता.